Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीचे संजयकाका पाटील मातोश्रीवर, मग काय घडलं?
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गेल्या अनेक दिवसांपासून राजकारणाने सर्वसामान्य लोकांचे डोके फिरवलेले असतानाच सांगलीचे खासदार संजयकाका पाटील हे मातोश्रीवर गेल्याची बातमी आली. सोशल मीडियावर तर उत्साहापोटी अनेकांनी याबाबतच्या धाडकन पोस्टही केल्या. मात्र या गोष्टीने संपूर्ण सांगली जिल्ह्यात मात्र खळबळ माजली. ही बाब समोर आल्यानंतर याबाबतचे आम्ही सत्य जाणून घेतले तेव्हा संजयकाका पाटील हे मिरज रेल्वे स्टेशन येथे विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी गेले असता त्यांनी हॉटेल मातोश्री येथे सहकार्यांसमवेत चहाचा आस्वाद घेतला. त्यावेळी त्यांनी सहकाऱ्यांशी मनमोकळी चर्चाही केली. परंतु या मातोश्रीवरील भेटीने मात्र अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. परंतु हे हॉटेल मातोश्री निघाल्याने अनेकांची चांगलीच गोची झाली. याबाबतची खुद्द संजय काकांनीच फेसबुक पोस्ट केली होती. कला अकादमी विटातर्फे शिवगीत भजन संध्या कार्यक्रम संपन्न. विटा येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे महाशिवरात्रीनिमित्त शिवगीत भजन संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कला अकादमीच्या कलाकारांनी शिवभक्तिगीते आणि भजन गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. Doctor Manaji Kadam, doctor Shashikant Bhise, doctor Pratap Walekar, doctor Sushant Walekar, Gajanan Babar, Dhananjay Babar, advocate Arpana Keskar, Savita Kale, Neeta Deshpande, Prashant Wasumbkar, Uttam Kamble, Siddhi Rao यांनी भक्तिरसातील शिवस्तुतीची गीते गायली. त्यास रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. डॉक्टर स्नेहा कदम यांनी परमपिता शिवबाबाची महती सांगत खुमासदार सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे आयोजन आणि मार्गदर्शन विद्यालयाच्या प्रमुख नंदा बेहन तसेच डॉक्टर संगीता पवार, डॉक्टर जालिंदर पवार तसेच ईश्वरीय परिवारातील अन्य सदस्यांनी केले. या कार्यक्रमास माननीय आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, प्राध्यापक भाऊसो कोरे, सिद्धेश्वर सपकाळ, सोहम जाधव, गजानन गायकवाड, गिरीश शरणाथे, रेखा पवार, सज्जला मोरे इत्यादींसह ईश्वरीय परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.